सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे दोनशे पंचवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आत बाहेर आत बाहेर म्हणत म्हणतच अर्जुनरावांनी गाडीचा दरवाजा उघडला आणि तिला म्हणाले, मयुराणी आत बसा. तुम्ही आत बसला की मग मीही आत येतो. परमिशन ग्रँटेड आहे ना? आणि आता मयुरी खूप हसत होती. तिचं हसू काही केलं थांबत नव्हतं. शब्द खूप सोपे होते, तसं बघायला गेलं तर त्यात काहीच नव्हतं. पण अर्जुनरावांच्या वात्रट नजरेतून जर त्या शब्दांकडे बघितलं तर बरंच काही होतं. आणि अर्जुनराव हे असेच होते, निर्लज्ज, वात्रट, फाजील ही सगळी विशेषणं देऊन झाली होती त्यांना. आणि आता त्यांना कोणत्या शब्दात कॉम्प्लिमेंट द्यावी हे तर मयुरीला सुचतच नव्हतं. ती नुसतीच हसत होती आणि हसता हसता ती नेहमीप्रमाणेच म्हणाली, किती हो फाजील आहात तुम्ही, निर्लज्ज कुठले. आणि अर्जुनराव गाडी स्टार्ट करत आणि डोळ्यांना गॉगल लावत म्हणाले, आता हे काय नवीन आहे का तुझ्यासाठी? कशाला इतकं हसावं माणसानं? आणि मला माहीत होतं तू नेहमीप्रमाणेच मला निर्लज्ज म्हणतील. जरा वेगळं काहीतरी ट्राय कर ना, एखादी नवी शिवी शिकून घे. ती म्हणाली, मी तरी काय करू, जसा फाजीलपणा तुमच्या तोंडाला बांधला आहे ना तसाच हा शब्दसुद्धा माझ्या तोंडाला बांधला आहे असं समजा. त्या ठराविक शिव्याच माझ्या तोंडात येतात आणि जाता जात नाही ती सवय असते, हो ना? जशी तुमची सवय जात नाही वात्रटपणा करण्याची, तशी माझीही सवय जात नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, छान हुशार आहे बायको, नवऱ्याला शिव्या घालण्याचे छान बहाणे शोधतेस बरं का. मग आता ती म्हणाली, अ पण अर्जुनराव तुम्ही असे प्रत्येक शब्दांकडे वेगळ्या पद्धतीने कसे बघता हो? मला तर तुमच्या बुद्धिचातुर्याची खरंच नवल वाटतं बाई. इतकं शब्द भांडार आहे तुमच्याकडे, तुम्ही ना विनोदी कलाकार असायला हवं होतं. आणि अर्जुन म्हणाला, मयू तू चक्क माझं कौतुक करतेस, तेही वात्रटपणा केला म्हणून. अलभ्य लाभ, अलभ्य लाभ. आणि thank you so much बायको. तुझं जर असंच प्रोत्साहन मिळत राहिलं ना तर एक ना एक दिवस मी नक्कीच खूप मोठा माणूस होणार बघ वात्रटपणात, आणि माझा कोणीच हात धरू शकणार नाही. आता ती आणखीन हसून म्हणाली, अर्जुनराव तसंही आता वात्रटपणात तुमचा कोणीच हात धरत नाही, पण मला काय म्हणायचं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी हटके वात्रटपणा शोधत असता आणि काहीतरी फाजील टॉन्ट मारत असता, आणि तरीही तुम्ही मुलींचा रिस्पेक्ट करता, हे कसं काय जमतं हो तुम्हाला? आणि अर्जुनराव कॉलर टाईट करत म्हणाले, तुला माहीत आहे का, म्हणून तर आम्ही रॉयल बॉयज आहोत. अशा स्वभावालाच रॉयल स्वभाव म्हणतात. सगळीकडून सगळं मनोरंजन करून घ्यायचं, पण कुठे काय कधी आणि किती लिमिटमध्ये व्यक्त व्हायचं हे ज्याला कळतं ना तो मुकद्दर का सिकंदर झाला असं समजायचं.
ती म्हणाली, सिकंदर बिकंदर काही माहीत नाही, पण तुम्ही माझे रॉयल कारभारी आहात, एकदम हटके. आणि अर्जुनरावांना तिचं वाक्य खूप आवडलं आणि ते म्हणाले, वाह बायको, नादच खुळा, लय भारी. आता मी तुला लस्सी पाजणार या गोष्टीसाठी. ती म्हणाली, अहो लस्सी नको, थंडीचे दिवस आहेत आणि आशूला सर्दी वगैरे आली तर? काही नको. अर्जुन म्हणाला, आता तू लस्सी पिशील तर आशूला सर्दी कशी येईल? ती म्हणाली, अहो आशू दूध पितो ना माझं, मग थंड दूध जर त्याला मिळालं तर त्याला सर्दी येईल की नाही? आणि झालं सॉरी पुन्हा फाजीलपणा करत म्हणाली, मग मला पण सर्दी येणार ना मयू, मीही तुझ्याजवळ येतोच की. हा आता तू मला दूध नाही देत प्यायला आजकाल पहिल्यासारखं, तो भाग वेगळा, असं तो खिडकीतून बाहेर बघत हसू आवरत म्हणाला. आणि आता इतका वेळ त्याचं कौतुक करणारी मयुरी चिडली. त्याला एक फटका देत म्हणाली, नालायक कुठले, जरा कौतुक केलं की लागलेच लगेच वात्रटपणा करायला. तुम्ही ना वर्ल्ड रेकॉर्ड कराल वात्रटपणात. आता काही लस्सी बिस्सी प्यायची नाही, चला गुपचूप घरी. आणि अर्जुनराव म्हणाले, बाकी सगळं ठीक आहे, पण लस्सी प्यायची म्हणजे प्यायची, तिथं मी तुझं ऐकणार नाही. ती म्हणाली, आणि आशूला सर्दी आली तर? आता अर्जुनराव तिची खरडपट्टी काढत त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणाले, तर तुला कुठे खाच खळग्याच्या रस्त्यातून त्याला हातावर घेऊन दवाखान्यात पन्नास किलोमीटर चालून जायचं आहे? गाडी स्टार्ट केली की दोन मिनिटांच्या अंतरावर दवाखाना आहे, आणि गळलं तर गळू दे त्याचं नाक, तू पुसत राहा. हे नाही द्यायचं ते नाही द्यायचं, सर्दी येईल खोकला येईल, अशी कारणं सांगून त्याला नाजूक नको बनवूस. पण आता तू राहूच दे, आता तो सहा महिन्यांपेक्षा जास्त मोठा झालाय, मीच त्याला लस्सी पाजणार डायरेक्ट, ते सुद्धा स्ट्रॉनं. आता तुझे बहाणे बंद. आता फक्त तो तुझ्या छातीवर पिऊन राहणार नाही, कळलं? त्याला वरचं खायला प्यायला घालायला सुरुवात करा. आता तो फक्त आईच्या दुधावर अवलंबून राहणार नाही. आणि मयुरी इतकं सगळं अर्जुनरावांनी झापल्यावर थोडं कमी आवाजात म्हणाली, अर्जुनराव म्हणजे आता माझी गरज नाही का आशूला? तो खायला प्यायला लागला तर माझ्यापासून दूर जाईल ना. आणि अर्जुनराव म्हणाले, आता त्याला तुझ्या पदराला बांधून ठेवण्यासाठी म्हातारा होईपर्यंत दूध पाजणार का? बावळट कुठली, काही विज्ञान सायन्स काही शिकलीस की नाही? मुलं फक्त सहा महिने अंगावर पाजायचं असतात आणि तू त्याला सात महिने संपले तरी अंगावरच पाजतेस, त्याला खायला का घालत नाही? मयुरी म्हणाले, अहो आई म्हणाली की अंगावरचं दूध पुरतंय ना, मग कशाला बाहेरचं पाजायचं, अंगावरचंच पाज, त्यामुळं त्याचं पोट भरतं, इतकं जास्त दूध अजूनही आहे मला, आणि त्याचं जर माझ्या दुधावर भागत असेल तर वेगळं काही करायची गरज आहे का?
आणि अर्जुनराव म्हणाले, आता तू खात्या पित्या घरची दुभती म्हस आहेस, म्हणून तुला खूप दूध आहे. अजून चार पोरं पितील तुला, पोटभर इतकं दूध आहे तुला. मी तुला खायला प्यायला कमी करत नाही आणि म्हणून माझ्या पोराला दूध कमी पडत नाही. पण अगं सहा महिन्यानंतर मुलाला जेवायला घालायचं असतं, पेज वगैरे करून. आणि आता घरी गेल्या गेल्या सुरुवात करायची. नाही नाही, त्याची सुरुवात लस्सीपासूनच होईल, कळलं? ती म्हणाली, खरंच तुम्ही असं करणार? आणि आईला कळलं तर काय म्हणेल ती? आता अर्जुनरावांनी तिच्याकडे रोखून पाहिलं आणि म्हणाले, तुझ्या आईला कोण सांगेल? तू सांगणार का आशू सांगणार? मयुरीत चाड्या लावायच्या नाहीत, लक्षात ठेव. ती म्हणाली, मी कधीच चाडी लावत नाही, पण बघा तिला आपोआपच कळेल जर त्याला सर्दी खोकला आला तर. आणि झालं, अर्जुनरावांच्या सगळ्यात मोठ्या शत्रूचं कौतुक इथे झालं, तेही चक्क बायकोच्या तोंडून. आणि मग अर्जुनराव तोंड वाकडं करत ठेवणीतले टोमणे बाहेर काढत म्हणाले, हो ना, तुझी आई म्हणजे देवऋषीच आहे. अमेरिकेत भूकंप झाला तरी तुझ्या आईला कळतो, जपानमध्ये सुनामी आली तरी तुझ्या आईला कळते, आणि अंटार्क्टिका खंडामध्ये ग्रॅमभर जरी बर्फाचं वजन वाढलं तरी तुझ्या आईला कळतं बाई. तुझी आई सर्वज्ञानी, सर्व गुणसंपन्न आहे, देवदूत आहे. आणि मयुरी म्हणाली, काहीही काय बोलता हो तुम्ही, इतके टोमणे नका मारू की समोरचा तुमच्या टोमण्यानंच मरून जाईल. आणि अर्जुनराव म्हणाले, कोण मरणार टोमण्यानं, तुझी आई की तू? आणि आता ती गप्पच बसली. बहुतेक वातावरणच बिघडलं होतं अर्जुनरावांचं. हे असेच होते, वात्रटपणा नाही करू दिला की लगेच बिघडून जायचे, आणि फाजील बोलू दिलं, त्यांना साथ दिली की सगळं काही अलबेल. मग बायकोचे लाडच लाड. आणि असं बोलत बोलत गाडी लस्सीच्या दुकानापुढे आली. आता तिची अजिबात इच्छा नव्हती, पण करणार काय? खट्ट्या मिठ्या अर्जुनरावांना खट्टी मिठी लस्सी खूप आवडायची आणि ती बायकोनं सुद्धा आवडून घ्यावी असंच त्यांचं मत होतं. आणि खरंच ते आशूला लस्सी पाजणार म्हणजे पाजणार. या महाहटकोर माणसाचा काही भरोसा नाही असं ती मनात म्हणाली. आता ती खाली उतरतच नव्हती. आणि अर्जुन तिला म्हणाला, लस्सीच्या दुकानात आलोय, दारूच्या नाही. इतकं काय टेन्शन घेतलंय, जणू काही पोरगं प्रेमातच पडले, तेही कमी वयात. उतर खाली. तशी ती हसली आणि गुपचूप खाली उतरली. आता यांना कोण नाही म्हणणार, जिथं अति रती महारथी सगळे त्यांच्यापुढे हात टेकतात, मग बायको काय चीज होती. मग चक्क आशूला चमच्यानं थोडी लस्सी पाजली त्यानं. आणि आता त्याची चव आवडून आशू त्याच्याकडे झेप घेऊ लागला. लस्सीच्या ग्लासकडे बघून हात हलवू लागला आणि जीभ चाटू लागला आणि मम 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 करू लागला. आणि आता अर्जुनराव हसून म्हणाले, ए मयू, भाड्याला लगेच चटक लागली बघ, आता हा अख्खा ग्लास पिऊनच राहणार. आणि मयुरीसुद्धा आशूकडे बघून हसायला लागली. मग अर्जुनने आणखीन थोडीशी लस्सी त्याला पाजली.
आणि थांबला. तसा तो आणखीन रडायला लागला, लस्सीच पाहिजे म्हणून. मग अर्जुननं आणखीन थोडी पाजली आणि तिला म्हणाला, घे आता, त्यानंच लस्सी पिली, आता तुला प्यायला हरकत नाही. आणि तुझ्या आईने विचारलं तर सरळ आशूचं नाव सांगून टाक. ती म्हणाली, अहो पण आता त्याला जास्त नका ना पाजू, खरंच सर्दी येईल हो. आणि तो म्हणाला, ठीक आहे बास आता आशू. पण आशू कसला ऐकतोय म्हणून अर्जुननं आणखीन थोडी लस्सी त्याला पाजली. आणि ती म्हणाली, अहो तो मागतच राहणार, त्याला काय कळतंय, आता बास, तुम्ही संपवून टाका पटकन आणि चला दुकानाच्या बाहेर. मग दोघांनीही लस्सी संपवली. तिने तिच्या ग्लासमध्ये थोडीशी शिल्लक ठेवलीच आणि त्यानं तिची उष्टी लस्सी घेतली आणि म्हणाला, मयू मी पितो तुझी उष्टी लस्सी, पण तुझ्या आईला बोललो म्हणून तू स्ट्रॉमधून त्या लस्सीमध्ये थुंकली तर नाहीस ना माझ्यावरचा राग व्यक्त करण्यासाठी? आणि आता ती खूप हसायला लागली. दुकानातले सगळे लोक तिच्याकडेच बघायला लागले. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं किती हसतेस, जसं जास्त भूक लागल्यावर भस्म्या झाला म्हणतात तसं तुला हसम्या झाला आहे की काय असं लोक म्हणतील. आणि आता तर मयुरी आणखीन जास्त हसायला लागली. आता ती एकटीच हसत होती, पण आमची स्वारी अजिबात हसत नव्हती. मग त्यानं सगळी लस्सी पिऊन टाकली आणि लस्सीच्या दुकानातून उभयता बाहेर आले. ती त्याला म्हणाली, अहो थोडंसं मार्केटमध्ये जाऊया का, भाज्या घेऊया ना. आणि तो म्हणाला, आता जायचं असेल तर पूर्णच जाणार, थोडी कशी जाशील की फक्त हात पाय किंवा मुंडकं आत घालशील. तशी मयुरी पुन्हा हसली त्याचा हलका फुलका विनोद ऐकून. आणि तो म्हणाला, ऐक ना, मी आणतो ना परत भाजी. ती म्हणाली, पुन्हा कशाला यायचं एवढ्यासाठी? अर्जुन म्हणाला, कारण मला माहीत आहे तू दिवस खूप दिवसातून मार्केटमध्ये घुसणार आणि खूप दिवसातून ओल्या गवतात शिरलेल्या म्हशीसारखी हवं ते उचलणार, लवकर बाहेर येणार नाही तू. आता ती पुन्हा थोडी हसली आणि म्हणाली, आता तर मला जायचंच आहे मार्केटमध्ये, चला ना प्लीज. अर्जुन म्हणाला, मयू तू सुद्धा खूप हट्टी आहेस बरं का, किती जीव काढतेस ग माझा, अगं जरा तरी नवऱ्याचं ऐकायला शिक. असं म्हणून त्यानं भाजी मार्केटकडे गाडी वळवली आणि म्हणाला, चल त्या निमित्तानं आशूसुद्धा बघेल मार्केट आणि भाज्यांचा रेट शिकून घेईल. ती हसून म्हणाली, त्याला काय कळतंय, त्याला फक्त भाजीमध्ये सोडा, तो विस्कटून टाकण्याचं काम करेल. आणि अहो पण बॅग नाहीत ना आणल्या. अर्जुनराव म्हणाले, मग तुझ्या साडीचा ओटा कर आणि त्यात घे भाजी. तिने त्याच्याकडे गाल फुगवून पाहिलं आणि अर्जुनराव म्हणाले, अशी का बघतेस मारक्या म्हशीसारखी, घाबरलो ना मी, डिकीमध्ये जा आहेत पिशव्या आणि माझी सगळी पूर्वतयारी असते.
मी गाडीत नेहमी पिशव्या ठेवतो. मग ती पिशव्या घेऊन गेली आणि तो म्हणाला तसंच लवकर बाहेर ती येतच नव्हती. हे घे ते घे असं फारच चोखंदळपणे निवडून घेणं चाललं होतं तिचं. तो तिला म्हणाला, मयू वाटाणे घेतलेस टचटचीत, आणि रॉयल गँग येणार आहे आपल्या घरी, त्यांच्यासाठी काय करणार आहेस? त्यांच्यासाठी पण काहीतरी घे आणि छान बेत कर, फक्त दिवाळी खायला घालू नकोस. मयुरी म्हणाली, अहो मी तर म्हणाले होते की तांबडा पांढरा करूया. आणि अर्जुनराव म्हणाले, मग तर सोन्याहून पिवळं. मग तिने तिला हवं ते घेतलं. तो गाडीकडे उभा राहिला आणि एक माणूस उगीचच तिच्याकडे पाहत होता. मयुरीनं पिवळा रंग आणि लाल काठ असलेली सिल्कची साडी घातली होती. गोरा रंग, हातामध्ये हिरव्या बांगड्या, माथ्यावर सिंदूर आणि ओरिजिनल गुलाबी ओठ आणि तिने पदर कमरेला खोचला होता. याही रूपात मयुराणी खूप भाव खाऊन जात होती. तोपर्यंत अर्जुन आशूला गाड्या दाखवत होता आणि गाड्यांचे हॉर्न ऐकून तो चेकाळत होता. इतक्यात तो माणूस अर्जुनच्या येऊन शेजारीच उभा राहिला आणि मयुरीकडे बघत होता. आता अर्जुन साहेबांनी ते पाहिलं पण बोलला मात्र काही नाही. आणि मयुरी जसजशी जवळ येईल तसतसा तो माणूस तिच्याकडे आणखीनच अधाशी नजरेनं बघू लागला. आता काय करणार, डोळ्यांच्या बघण्यावर टॅक्स तर लावू शकत नाही, ते फ्री असतं असं म्हणून अर्जुनराव गप्प बसले. आणि मयुरी त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, अहो झाल्या भाज्या घेऊन. आणि त्या माणसानं अर्जुनकडे पाहिलं आणि अर्जुनरावांनी त्याला असा काही डॅशिंग लुक दिला नजरेनंच की तो तिथून निघूनच गेला. आणि लंपट साले असं म्हणून अर्जुन एक सनसनीत शिवी हसटली. आणि मयुरी म्हणाली, अहो लिंब तेवढी आणायची राहिली असं म्हणून ती गेली. इतक्यात समोरून एक फोर व्हीलर आली आणि गाडीजवळ उभा असलेल्या अर्जुनला कट मारून गेली. मयुरीने ते पाहिलं, ती खूप घाबरली आणि ती त्याच्याजवळ येऊन म्हणाली, अहो तुम्हाला काही झालं तर नाही ना? आणि अर्जुन खूप चिडला. याच्या आईला लावला टांगेवाला, त्याच्या आईचं लगीन होतं का म्हणून इतक्या घाईघाईत निघाला होता, आता बघतोच याच्याकडे असं म्हणून आशूला तिच्याकडे दिलं आणि तो त्याच्या मागे गेला. तर तिथे पुढे जाऊन ट्रॅफिक लागल्यामुळे ती गाडी थांबली होती. मस्तपैकी डोळ्याला गॉगल लावलेला एक सव्वीस सत्तावीसमधला तरुण गाणी ऐकत होता आणि त्यानं हेडफोन घातले होते कानात. आता अर्जुन गेला आणि त्याच्या काचेवर त्यानं टकटक वाजवलं. त्यानं काच खाली घेतली आणि त्याला पाहून अर्जुन थोडा आश्चर्यचकित झाला आणि त्या मुलानं सुद्धा अर्जुनला चांगलंच ओळखलं. आता तो तूच तोच मुलगा होता ज्यानं कॉलेजमध्ये प्रीतीची हाय सेक्सी म्हणून छेड काढली होती आणि अर्जुनरावांनी त्याला हॉकी स्टिकने बदडला होता.
आता दोघांनीही एकमेकांना पाहिलं आणि दोघांनाही तो प्रसंग आठवला आणि आता त्यानं फारच रुबाबात अर्जुनला विचारलं, काय झालं? अर्जुन म्हणाला, आधी खाली ये. तो मुलगा पुन्हा रुबाबात म्हणाला, कशाला? आणि अर्जुन म्हणाला, तुझ्या आईबापाच्या नावानं गोंधळ घालायचा आहे. आता तू बाहेर येतोस की मी आत येऊ? आणि तो मुलगा म्हणाला, येत नाही, जा. आता अर्जुनला फार राग आला आणि त्यानं गाडीच्या दरवाजाला हात लावला. तसा त्याला तो मुलगा म्हणाला, ए, गाडीला हात लावू नकोस, नवीन आहे. अर्जुनराव म्हणाले, हो का, नवीन आहे? हरामखोरा, तुझ्या सातबारावर किती बोजा आहे हे तर तुला माहीत आहे का? तुला माहीतही नसेल इतकं कर्ज तुझ्या बापानं उचललं त्या जमिनीच्या तुकड्यावर आणि तू नवीन गाडी घेऊन फिरणार का? उचलून आणली असेल कुठून तरी भाड्यानं किंवा मागून, आणि स्वतःची गाडी आहे असा रुबाब दाखवतोस मला? एक बुक्की घातली ना तुझ्या गाडीवर तर पंचवीस हजाराचं तरी काम निघेल. आणि आता तो मुलगा जरा चपापला आणि त्याला क्षणभर आश्चर्य वाटलं की त्याची सगळी घरातली हिस्ट्री याला कशी माहीत. आणि तो म्हणाला, तुला काय करायचं आहे? आमच्या घरात काय चालतं याच्याशी तुला काही देणं घेणं नाही, तू तुझं बघ. अर्जुन म्हणाला, मी माझंच बघतोय. तू मला जर कट नसता मारलास तर मी तुला विचारायला आलोच नसतो. आणि इथे गर्दी आहे, मार्केट आहे, तुला कळत नाही गाडी हळू चालवायची? तो मुलगा म्हणाला, मग तू कशाला रस्त्यात उभा राहिला होतास? आता अर्जुननं त्याची कॉलर पकडली आणि शिवी देत म्हणाला, हरामखोरा, तुझ्या बायकोच्या घरात तू उठता बसता लाता खात असशील आणि माझ्यासमोर रुबाब करतोस? असं म्हणून त्यानं त्याला बाहेर खेचला आणि दोन कानाखाली लावून दिल्या. आता येणारे जाणारे सगळे बघत होते आणि मयुरीसुद्धा त्याची वाट पाहून तिथे गेली आणि त्याला शांत करत म्हणाली, अर्जुनराव सोडा बरं त्याला, चला इथून. आणि अर्जुनने त्याला सोडलं, पण त्याच्या डोक्यातून तो गेला नाही. आणि त्या मुलानं पुन्हा त्याची कॉलर सरळ केली आणि फुकटचा आव आणत निघून गेला. आता अर्जुन खूप चिडला होता आणि मयुरी त्याला शांत करत विषयांतर करत म्हणाली, अहो लिंब घ्यायची राहिली ना, हे बघा इथे रस्त्यावर बसलेत ते काका, इथे घेऊ आपण, चला. आणि मग ते दोघे लिंबूवाल्याकडे गेले आणि मयुरी म्हणाली, लिंब कशी दिली? आणि तो म्हणाला, दहा रुपयाला दोन. आणि मयुरी मुद्दाम म्हणाली, अहो आत मार्केटमध्ये फक्त चार पावलांवर अंतर आहे तर तिथे दहा रुपयाला चार मिळतात, तुम्ही दोन का देताय? आणि इतकीच मोठी लिंबू आहे तीसुद्धा. आणि तो लिंबूवाला व्यापारी म्हणाला, अहो किती कष्ट पडतात माहीत आहे का तुम्हाला लिंबू इथे आणायला? आणि चिडलेले अर्जुनराव म्हणाले, तू पाणी घालतोस का झाडांना? तुझ्या घरी बाग आहे का? शेतकऱ्याकडून कवडी मोलानं घेऊन येत असशील एक रुपयाला चार लिंबू आणि इथे आणून दहा रुपयाला दोन लिंबू विकतोस? किती नफा काढावा याला काही मर्यादा असते की. तो व्यापारी म्हणाला, ओ साहेब बोलताय काय तुम्ही? माझे रेट हेच आहेत, आम्हाला परवडत नाही. आणि अर्जुन म्हणाला, मी सुद्धा शेतकरी आहे समजलं?
तुला म्हणूनच बोलतोय. व्यापाऱ्यांना किती परवडतं आणि किती नाही हे तू मला नको शिकवू. परवडत तर शेतकऱ्याला नाही काहीच. रात्रंदिवस घाम गाळायचा आणि तुम्ही कवडी मोलानं तो माल आणता आणि इथं आणून जास्त पैसे घेऊन विकता. आता तो माणूस म्हणाला, घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर राहू द्या ना. आणि अर्जुन त्याच्या शेजारी बसलेल्या माणसाला म्हणाला, ही लिंब तुमच्या घरचे आहेत का? तो माणूस म्हणाला, हो साहेब, एकच झाड आहे, त्याचीच घेऊन आलोय. आता अर्जुनराव म्हणाले, दे तीन लिंबू दे. आणि पन्नास रुपयाची नोट काढून दिली आणि निघून गेले. आणि तो माणूस त्यांच्या तोंडाकडे बघतच राहिला. आता दुसऱ्या दिवशी अंग दुसरी अंघोळ आणि लक्ष्मीपूजन होतं. त्या दिवशीसुद्धा तिने त्याला आंघोळ घातली, उठणं लावून. आणि संध्याकाळी ती खूप सजून धजून बसली होती लक्ष्मीपूजनासाठी. सगळीकडे दिव्यांच्या माळा लावल्या होत्या. अर्जुनसुद्धा तिला मॅचिंग असा कुर्ता घालून आला. दोघांनीही जोडीने लक्ष्मीपूजन केलं आणि तिने त्याला नमस्कार केला. त्यानंही तिला हात जोडले आणि म्हणाला, घरच्या लक्ष्मीला माझा नमस्कार, अशीच प्रसन्न राहा म्हणजे मला काहीच कमी पडणार नाही, असं म्हणून त्यानं तिला मिठी मारली. मग दुसऱ्या दिवशी होता पाडवा आणि पाडव्याचा गोडवा तर खूपच वाढणार होता मयुरीचा. आज रॉयल गँगसुद्धा येणार होती म्हणून अर्जुनराव खुश होते. आणि सकाळी सकाळीच ग्रुप कॉल झाला आणि अर्जुन म्हणाला, लवकर या रे सगळे, मला सगळे घरी पाहिजेत. चैतन्य म्हणाला, आलो, निघालो, हे बघ पोहोचलो सुद्धा, मी खूप जवळ आलो आहे. अर्जुन म्हणाला, चैतन्य हळूच ये, फे फे करत येऊ नकोस. आमच्या शेजाऱ्याने नवीन कुत्रा आणला आहे, त्याला चावू नको बरं का. आणि राहुल खूप हसला आणि म्हणाला, या चैतन्याचं काही खरं नाही, तो चावेल कुत्र्याला सुद्धा. चैतन्य म्हणाला, भाड्या गप्प बस, ते कुत्रं मला चावेल असं म्हणायचंय ना अर्जुन तुला? अर्जुन म्हणाला, हो रे चैतन्य, तू कुत्र्यापासून जपून राहिला काय आणि कुत्रं तुझ्यापासून जपून राहिलं काय, दोन्हीही सारखंच ना. आणि सचिन म्हणाला, राहुल तू कधी निघणार आहेस? राहुल म्हणाला, अरे निघतो, ही कोमल आहे ना, ती जरा ओवाळायचं म्हणते, पाडवा करून येतो की, म्हणजे पुन्हा कटकट नाही बायकोची. आणि मग संध्याकाळी तिला तिच्या माहेरी घेऊन जातो. मग चैतन्यसुद्धा आणि राहुलसुद्धा पाडव्याची पूजा करूनच निघाले. आणि सचिन इथला प्रोग्राम उरकून मुक्कामासाठी जाणार होता लताकडे. आणि आता मयुरीने सुद्धा अर्जुनरावांना पाटावर बसवलं. पाटाभोवती तिनं रांगोळी काढली होती. अर्जुनना आशूला सुद्धा मांडीवर बसवला. सचिन त्यांचे फोटो काढत होता. तिने त्याला कुंकू लावलं, त्याचं औक्षण केलं आणि त्याला नमस्कार केला. आणि अर्जुनराव म्हणाले, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, तथास्तु. ती म्हणाली, अर्जुनराव तुमचं आता जास्तच वाढत चाललं आहे बरं का, दोन दोन म्हणता आता आठवर जाऊन पोहोचलात.
तो म्हणाला, अगं दोनची मागणी मी तुला चार वेळा केली ना, मग बेचोक आठ. ती आता हसली आणि म्हणाली, तुमच्याशी ना वाद घालण्यातच मूर्खपणा आहे. अर्जुनराव म्हणाले, पण माझी बायको मूर्ख नाही, थोडीशी भोळी आहे, पण बाकी सगळं ओके आहे. मग सचिन म्हणाला, अर्जुन वहिनींचं गिफ्ट कुठे आहे? आणि अर्जुन म्हणाला, गिफ्टच्या आधी तोंड तर गोड करू दे तिनं माझं. असं म्हणून तो वाट बघत होता तिनं त्याचं तोंड गोड करण्याची. आणि आता तिला माहीत होतं त्याला कसं तोंड गोड करून हवं आहे. पण सचिन इथे होता, ती कसं काय तोंड गोड करणार? आणि लाजून गप्प बसली. आणि अर्जुन म्हणाला, सचिन तोंड गोड करायचंय तुला कळतंय ना? आणि सचिनला क्लिक झालं आणि हसून म्हणाला, सॉरी सॉरी, हे मी निघालो. असं म्हणून तो बेडरूममध्ये गेला. आणि नेहमीप्रमाणेच मयुरीने त्याला किस करत त्याचं तोंड गोड केलं आणि त्यानं तिच्या हातात बांगड्या घेतल्या सोन्याच्या. आणि ती म्हणाली, हे काय आता, कशाला हे आणलं, होत्या की आधीच्याच. मग तो म्हणाला, मग घालत का नाहीस, आधीच्या होत्या तर? ती म्हणाली, तो मोठा सेट आहे, घातला तर अख्खा सेट घालावा लागतो तरच चांगला दिसतो, रोज कशाला घालू? आणि अर्जुनराव म्हणाले, म्हणूनच या रोज काड घालीच्या आणल्या आहेत, आता कधीच काढायच्या नाहीत. आणि हळूच तिच्या कानात म्हणाले, तसा काढ आणि घाल करण्यात मी एक्सपर्ट आहेच, तुला नाही जमलं तर सांग मला, मी घालून देतो. आणि ती हसली आणि लाजली, इश्य म्हणून आत गेली. आणि अर्जुनराव तिला पाठीमागून हाक मारत म्हणाले, अगं मयू शिवी तरी देऊन जा, नाहीतर मला करमणार नाही. मग थोड्या वेळात चैतन्य राहुल आले आणि राहुल लंगडताना दिसला. सचिन म्हणाला, काय रे, काय झालं पायाला तुझ्या? राहुल म्हणाला, अरे परवा पोती ओढली ना शेतातली, तेव्हा एक पोतं जरा पायावरच पडलं, थोडा पाय लचकला आहे, बाकी काही नाही. चैतन्य म्हणाला, काय रे तू पण, आधी सांगितलं असतं तर बिस्किट घेऊन आलो असतो की नाही तुला खायला, बघायला तुला हॉस्पिटलमध्ये. आणि राहुल म्हणाला, मला बिस्किट चालत नाही, मला तंगडी चालते, तू आणली असती का? चैतन्य हसून म्हणाला, तंगडी कोणाची, चिकनची का चिकनीची? तसे सगळे थोडे थोडेच हसले. आता चैतन्याचा विनोद हा काही विनोद होता का? किती कंजूसपणा विनोदातही. आता आमच्या अर्जुनरावांचा पुढे विनोद ऐका आणि भरपूर हसा. आणि अर्जुनला राहुल दिसला लंगडताना आणि तो म्हणाला, राहुल काय झालं? राहुल म्हणाला, काय नाही रे, थोडा पाय दुखतोय. आणि चावट अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, नक्की कुठला पाय दुखतोय रे राहुल, डावा, उजवा की मधला? तसे सगळे रॉयल बॉयज खूप खूप मोठ्यानं हसले आणि किचनमध्ये मयुरीसुद्धा कन्फ्यूज झाली की हे सगळे का हसतात, पण नक्कीच सॉरींनी काहीतरी भन्नाट चावटपणा केला असणार म्हणून तीसुद्धा हसायला लागली.